अहो कुठून?
सगळी भावकी नक्की पोरासकट आम्ही आलेला आहोत.
तो आनंद आम्ही थोड्या क्षणाचा घेतला, हा खरोखर प्रेरणादायी होता, आम्हाला अविस्मरणीय होता.
एवढं मस्त वातावरण आहे, येणाऱ्यांना प्रत्येकानं अवश्य येऊन इथं फोटो काढून आपलं सौंदर्य आपल्या सगळ्यांना आपल्या मोबाईल मार्फत सगळ्यांना दाखवावं.
सकाळपासून आम्ही प्रत्यक्ष या इथल्या निसर्गाचा आणि धबधब्याचा आनंद घेत आहोत.
कडा चढत असताना कसलाही त्रास होत नाही. प्रत्येक ठिकाणी त्यांनी पायरी पुलाची व्यवस्था केलेली आहे.
झुलते पूल तयार करून साहेबांनी अतिशय सर्वोत्कृष्ट नैसर्गिक नमुना पर्यटकांसाठी खुला केलेला आहे.
कसं वाटलं?
एकदम भारी.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
भावानो, क्वालिटी आणि क्वांटिटी धबधबा फक्त आणि फक्त इथंच.
ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते.
दोनवडे, खेडगे आणि एरंडपे, नितवडे या परिसरातल्या या निसर्गाच्या कुशीमध्ये लपलेल्या 7 धबधब्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लोकार्पण झालंय. या लोकार्पणाच्या निमित्तानं निसर्गाच्या कुशीत दडलेल्या आणि निसर्गातल्या एक अद्भुत खजिना असणाऱ्या 7 धबधब्यांचा आनंद जिल्हाच नव्हे, राज्यच नव्हे तर कर्नाटकातनं सुद्धा येऊन लोक घेत आहेत. खूप उत्स्फूर्त आणि खूप आनंददायी अशा पद्धतीच्या या सगळ्या प्रतिक्रिया सर्व पर्यटकांच्याकडून मिळत आहेत. मी मनापासून आमच्या वन विभागाच्या सगळ्या यंत्रणेचं, या सगळ्या कामाचं नियोजन करणारे आमचे सहकारी सन्मान्य बाबा नांदेकरांचं आणि त्याचबरोबर नितवडे, दोनवडे आणि खेडगे एरंडपे या तिन्ही गावातील वन संरक्षण समिती आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
मिळाली. आज बघण्यासाठी आम्ही एवढं 90 किलोमीटर इथं आलेलो आहे.
आम्ही सांगलीहून आलेलो आहोत.
आम्ही जयसिंगपुरात आहोत.
आम्ही सर्वजण इचलकरंजीवरून आलेलो आहे.
आबिटकर साहेबांच्या आशीर्वादाने धबधबा आम्हाला बघायला मिळाला.
आणि जबरदस्त आहे, सॅल्यूट आहे साहेबांच्या कामाला, खतरनाक वाटलं.